नमस्कार, आपण पाहत आहात Y P news channel. सह्याद्री फाउंडेशनचा पुढाकार, ग्रामीण भागात डिजिटल सेवांचा नवा दिंडोरा. सोलापूर. ग्रामीण विकासाच्या दिशेने ठोस पावले उचलणाऱ्या सह्याद्री फाउंडेशनच्या वतीने जलसंधारण, शिक्षण, आरोग्य, क्रीडा आणि पर्यावरण या क्षेत्रात कार्य करणाऱ्या नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला आहे. सोलापूरच्या मार्केट यार्डासमोर नव्याने सुरू करण्यात आलेल्या मोफत ऑनलाईन सेवा केंद्र व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन अक्कलकोटचे आमदार श्री सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सोलापूर बाजार समिती उपसभापती सुनील कळके, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नेते राजाभाऊ इंगळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कासेगाव, बोरामणी, उळे, दोड्डी, पिंजारवाडी, तांदुळवाडी, संगदरी, मुळेगाव, मुळेगाव तांडा, उळेवाडी, बक्षीपरगे, वरळेगाव, वडजे, मुस्ती या गावातील नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या या सेवेचा उद्देश ग्रामीण भागातील नागरिकांना डिजिटलदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. उद्घाटन सोहळ्याला पर्यावरणप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी अध्यक्ष व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले, हा उपक्रम म्हणजे ग्रामीण जनतेला एकाच ठिकाणी विविध शासकीय व खाजगी ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देणारे महत्त्वाचे पाऊल आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना आणि महिलांना याचा मोठा लाभ होईल. सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष तथा उळेगावचे उपसरपंच नेताजी खंडागळे यांनी यावेळी सांगितले की, ही सेवा ग्रामीण भागातील नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, क्रीडापटू आणि आरोग्य सेवा घेणाऱ्या सर्वांसाठी उपयुक्त ठरणार आहे. यामार्फत जलसंधारण आणि पर्यावरण संवर्धन विषयक जनजागृतीही करण्यात येणार आहे. जनसंपर्क कार्यालयात दररोज स्वयंसेवक उपलब्ध राहून नागरिकांच्या अडचणीवर मार्गदर्शन करणार आहेत. या उपक्रमामुळे ग्रामीण युवक, विद्यार्थी, महिला, शेतकरी व वयोवृद्ध नागरिकांना थेट लाभ मिळणार असून डिजिटल भारताच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले गेले आहे.
You thought you could get away, but you never, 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 never gonna get away.